की आम्ही मराठी, उद्या जर भाजपसोबत हे दोन्ही ठाकरे आले तर आम्ही कुठे जायचं?
आमचं मरण होतं ना तिकडे, कोणाला नक्की मत द्यायचं?
दरवेळा जो हारतो ना त्याला एकदा तरी जिंकलं पाहिजे.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण जर पाहिलं तर महापालिका निवडणुका या तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत. अशामध्ये सर्वच पक्षांच्या माध्यमातून कंबर कसून तयारी करण्यात आलेली आहे. परंतु अशामध्येच मुंबईच्या मतदाराला काय वाटतं, यंदा मुंबईच्या मतदाराचं लोकमत कोणाला असणार हे पाहणं फार महत्त्वाचं आहे. आणि याच संदर्भात आज आपण मतदारांसोबत संवाद साधणार आहोत. आपल्यासोबत मुंबईचे काही मतदार आहेत. एकंदरीत आपण जर पाहिलं तर महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि अशामध्ये मुंबईचा मतदार नेमका काय म्हणत आहे, मुंबईच्या मतदाराच्या नेमक्या काय भावना आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. दादा, तुम्ही कुठून?
मी इथेच प्रभादेवी.
प्रभादेवी. काय वाटतं यंदा, म्हणजे मुंबई महापालिकेचं जरा वेगळंच राजकारण सुरू आहे असं नाही वाटत?
एकदम क्लिष्ट झालंय. म्हणजे पूर्वीच मतदान करताना मनात असंच आहे तयारी की आता कोणाला मतदान करायचं आहे. यावेळी फार कन्फ्युजन आहे की आपण ज्या व्यक्तीला मतदान करतोय तो व्यक्ती आज या पक्षात आहे, उद्या कधीतरी दुसऱ्या पक्षात असेल. त्यामुळे मतदानावर आजकालचा पिढीला विश्वास ठेवणं फार कठीण झालं आहे.
नाही, पण अशामध्येच आपण जर पाहिलं तर नागरिकांचा मुद्दा सोडता कुठेतरी असं वाटतंय का वेगळ्याच विषयांवरती हे राजकारण वळवलं जात आहे, म्हणजे विकासाचा मुद्दा घेतलाच जात नाही असं वाटतंय?
ऑफकोर्स, कारण विकास आता म्हणजे विकास हा मुद्दाच राहिला नाही. हा आता मुद्दे राहिले आहेत नावासाठी, प्रतिष्ठेसाठी आणि कोण कोणत्या पक्षात गेला आहे याच्यावर सध्या मुद्दे चालू आहेत. विकास हा त्याच्या पलीकडे राहिला आहे. विकासासाठी जर कोण आज वोटिंग मागायला आलं तर क्वचित एखादा चांगला उमेदवार असेल, पण मला नाही वाटत की विकासावर आता कोण राजकारण करत असेल.
पण एकंदरीत तुम्हाला आता कसं वाटतंय की म्हणजे आता ह्या दोन बाजू आहेत, एकीकडे महायुती, महायुतीमध्ये भाजप आहे, शिवसेना, शिंदेची शिवसेना आहे, त्याचनंतर राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार पक्ष, तर दुसरीकडे काँग्रेस वेगळी एक स्वबळाचा नारा देते, ठाकरे बंधू एकत्र आलेत, आजच म्हणजे युती जाहीर केले.
हां,
काय वाटतं त्याचा प्रभाव कोणाचा जास्ती असेल मुंबईवर?
मुंबईवर पूर्वीपासून जर ब्रँड म्हटलं तर ठाकरे ब्रँड होता होता म्हणण्यापेक्षा आहे, असं अजूनही नाही असं म्हणता येणार नाही. पण प्रॉब्लेम असा आहे की गेल्या इलेक्शनमध्ये ठाकरे विरुद्ध ठाकरे मतदान आम्ही केलं, तर आज पुन्हा <laughs> कोणत्या एकत्र
अगदी नाही, म्हणजे यामध्ये मतदारांचीच गोची होते.
ऑब्व्हियसली. आता समजा उदाहरणार्थ म्हणजे मी एक मनसेचा समजा कार्यकर्ता असेल तर मी मागच्या वेळी उबाठाच्या अगेन्स्ट मी मतदान केलं, आज तेच एकत्र आहेत. आम्ही आता उबाठाचे कार्यकर्ते आम्हाला विचारतील ना उद्या, अरे काल तर आम्हाला विरुद्ध बोलवतात, आज आमच्या बरोबर फिरतोय. तर हे फार कन्फ्युजन आहे.
पण महापालिकेसंदर्भात तुम्हाला असं वाटतं का मुंबई महापालिकेवरती सत्ता कोणाची असावी, एक मतदार म्हणून तुमचं मत काय?
म्हणजे माझं प्रामाणिक मत आहे मराठी माणसाची सत्ता असावी.
कारण आजकाल जे काही चाललंय राजकारण, त्याच्यामध्ये जातीवाद, धर्मवाद हे भरपूर होत चाललं आहे आणि मराठी माणूस पाठी होत चालला आहे. पूर्वी जी चाळ सिस्टम होती मुंबईत ती पूर्ण संपुष्टात आली आहे. त्यात होता मराठी माणूस. आज मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला गेला आहे आणि इतर धर्मीय, इतर भाषिक आता जास्त आपले प्रभुत्व इथे दाखवत आहेत. तर माझं प्रामाणिक मत आहे, कोणताही पक्ष येवो पण त्याने मराठी माणसाचा विचार करावा आणि महापौर हा मराठीच असावा.
भाजप म्हणतोय हिंदू महापौर देऊ असं करू.
नाही नाही, हिंदू मराठी हा शेवटी हिंदूच आहे, मग त्यांनी मराठी द्यावा, पण तो हिंदू असेल.
हा, मराठी म्हणजे मतदारांचं मत आहे, हिंदू द्या, हिंदू हिंदू असावाच पण मराठी द्या त्यातून.
हां हां, ऑब्व्हियसली तुम्ही महाराष्ट्राबाहेर तर नाही ना, इकडेच आहात, मुंबईत आहात. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे, तर नक्कीच या राजधानीचा महापौर असेल तो मराठीच हवा.
येणाऱ्या महापालिकेमध्ये जे जी ही सत्ता येईल त्याच्यासाठी एक काम सांगा तुम्ही की ते तुम्ही म्हणजे त्यांनी करायला हवं मुंबईमध्ये.
मुंबईमध्ये स्वच्छता अजूनही जशी हवी तशी दिसत नाही आहे, तर मुंबई स्वच्छ असणं हे मला जास्त महत्त्वाचं वाटतं. आणि हां, म्हणजे मेन प्रॉब्लेम हा स्वच्छतेचाच आहे, बाकी तर होत आहेत, छोट्या छोट्या गोष्टी घडतातच आहेत. तर मुळात मला स्वच्छ मुंबई असणं फार गरजेचं आहे. बाहेरून जे लोंढे येतात ते त्यांच्यामुळे बऱ्याच गोष्टी अपुऱ्या पडतात, रस्ते, पाणी, राहण्यासाठी गैरसोय. ह्या जर तुम्ही बाहेरचे लोंढे कमी केले तर कदाचित याचा परिणाम या सगळ्या गोष्टीवर होईल आणि प्रत्येक इथे राहणाऱ्या माणसाला सुखी आणि आनंदी जगता येईल. लहान मुलांसाठी ग्राउंड नाही आहेत आज, तिथे बिल्डिंगच्या बिल्डिंग होत्या. आता हेरिटेज एरिया म्हणून सांगितलेलं आहे शिवाजी पार्क, आज बघितलं तर <laughs> मोठमोठ्या बिल्डिंग्स बनतात, रूम विकले जातात, माणसं येतात कुठून, पैसा येतो कुठून?
हा, अगदी.
मराठी माणसाकडे एवढा पैसा नाही आहे की इथे शिवाजी पार्कला विकत घेईल. तर पुढे जाऊन मराठी माणसाची तरी बिकट परिस्थिती येईल अशी वाटते. सगळ्या मराठी माणसांनी
पण ठाकरे वाचवू शकतात का मराठी माणूस? आणि मराठीच्या मुद्द्यावरती दोन्ही भाऊ एकत्र आलेत, ठाकरे कुठेतरी मराठी माणसाला वाचवू शकतात असं वाटतंय?
सध्या तरी वाटतंय, झालं तर बरंच होईल. कारण भाजपसुद्धा म्हणते की आम्ही मराठीचा म्हणजे पुढे पुढे करतोय, ठाकरे बंधूसुद्धा म्हणतात की आम्ही मराठी. उद्या जर भाजपसोबत हे दोन्ही ठाकरे आले तर आम्ही कुठे जायचं?
हा, अगदी.
<laughs> तर आज कोणताही ठाकरे किंवा कोणताही फडणवीस सांगू शकत नाही की हा मराठीच्या बाजूने आहे.
म्हणजे सध्याचा राजकीय स्तर पाहता मतदारांच्याच मनात भीती राहिली, ज्याला आम्ही मतदान देतोय तो उद्या कुठल्या पक्षात जातोय, किंवा आज जरी आम्ही ठाकरे बंधूंना मतदान केलं, उद्या दोन्ही ठाकरे बंधू भाजपसोबत गेले तर आम्ही करणार काय, असा प्रश्न उपस्थित होता. आपल्यासोबत आणखीन दादा आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय वाटतं एकंदरीत मतदार म्हणून आपली किंमत राहिली आहे का?
मतदार म्हणून तशी गेल्या इलेक्शनला बघता नाही, कारण का पूर्ण सगळं बदलून गेलं आहे पूर्ण. आज एक पक्ष आहे तर दुसरा तोच दुसरीकडे जातोय आणि मिळतोय जाऊन त्याला, तर काय मग आमचं मरण होतं ना तिकडे, कोणाला नक्की मत द्यायचं?
पण त्यामध्येच आता ठाकरे बंधूंची युती जाहीर होते, म्हणजे ह्यावरती भाष्य करण्यासारखं म्हणजे का याचा इम्पॅक्ट पडू शकतो मुंबई महापालिकेमध्ये?
हा, नक्कीच मुंबईवर तर पडू शकतो, because मराठीचा मुद्दा मांडला आहे त्यांनी.
पण हा इम्पॅक्ट पडत असताना त्यांच्यासमोर एक बलाढ्य अशी ताकद आहे, भाजप, महायुती, आणि भाजपला तर महापौर बसवायचा आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, मुंबईचा महापौर कसा असावा?
मराठी असावा सर.
मराठी.
हा, मराठीच असावा. हिंदू म्हणजे मराठीच झाला ना शेवटी, मराठीच असावा.
पण कोणाचा पडघं भारी असेल एकंदरीत जनतेचं, मुंबईच्या लोकांचं लोकमत कोणाला असेल यावेळेस, तुम्हाला काय वाटतं मतदार म्हणून?
ते आता नीट सांगू शकत नाही आता.
पडघा कोणाचा भारी वाटतं आतापर्यंत तरी?
आतापर्यंत तरी तसा बघायला गेलं तर ठाकरे बंधूंचा असला पाहिजे, पण नाही नाही वाटत आहे.
नाही, तसं दिसून येत नाही.
हा, दिसून येत नाही तेवढा.
अगदी नक्कीच. स्टार्ट सांग फक्त. महापालिका निवडणुका तोंडा येऊन ठेपल्या आहेत, अशामध्ये मुंबईचा मतदार नेमका मुंबईच्या मतदाराच्या मनात काय, तुमच्या मनात काय?
जय महाराष्ट्र. मी मुंबईकर आणि तमाम जनतेला मला हात जोडून विनंती आहे, आमच्या राजाला साथ द्या. कारण कित्येक वर्ष बघतो आपण, एक वन मॅन शो आर्मीसारखा सदैव मराठी माणसासाठी उभा राहणारा आमचा लाडका नेता म्हणजे राजसाहेब ठाकरे. आणि सर्व मराठी माणसांची इच्छा आहे की एकदा महापौर पदावरती ना किंवा BMC इलेक्शनमध्ये राजसाहेबांना बहुमताने विजय करून ना त्यांना साथ द्या.
आपण हे मतदार म्हणून तुमचं मत आहे,
कारण हो, मतदान म्हणून पण आणि माझं असं स्वतःचं मत आहे की जितके पण मराठी लोक आहेत, दरवेळा संकट येतं त्यावेळेस सगळ्या संकट टायमाला राजसाहेब दिसतात. आता कित्येक असे आहेत वरळीचा, किती वरळीमध्ये प्रॉब्लेम झाले, कोळी समाज आहे किंवा डबेवाले आहेत, कित्येक असे लोक आहेत जे राजसाहेबाला भेट देतात किंवा सगळे प्रॉब्लेम सांगतात आणि राजसाहेब सदैव त्यांच्या पाठीशी उभे राहतात. पण आमची मराठी माणसं काय काय लोक असे आहेत ना, काम झाल्यानंतर साहेबांना विसरून जातात. तर माझं असं स्वतःचं मत आहे की दरवेळा जो हारतो ना त्याला एकदा तरी जिंकलं पाहिजे लोकांनी.
म्हणजे हे मतदाराचं हे दुःख आहे खरं म्हणजे.
दुःख आहे आमचं, दुःख हे आहे की आमचा मराठी माणूस आहे ना आता असा खचला आहे ना की तो बघतच नाही आहे, जो काम करतो त्याकडे लक्ष देत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, जो सच्चा आहे ना त्याच्याकडे पाठ फिरवतात. म्हणजे लोक आता ना असं झालं ना, जे चाललं आहे ना त्याच्यावरती ना लक्षात नाही देतात, जो तो आपल्या कामात बिझी.
नाही, पण अशा परिस्थितीमध्ये तुम्ही म्हणताय राजाला साथ द्या, मतदारांना तुम्ही सांगताय की राजांना साथ द्या, पण जी मोठी बलाढ्य ताकद समोर उभी आहे, महायुती, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचा पक्ष भाजप, भाजप तर महापौर बसवायला निघाले हो, कसं राजाला साथ देणार आणि कशी जनता म्हणजे पाठीशी राहणार? तुम्हाला वाटतं ठाकरे बंधूंच्या युतीचा परिणाम होणार का?
बघा, एक गोष्ट तर सत्य आहे, काही लोकांनी जर व्यवस्थित आहे ना भूतकाळ आणि सगळं वर्तमान बघितलं ना, दरवेळा ना राजांनी ना सगळं सगळं खरं सांगितलं आहे. राजसाहेबांनी ना दरवेळा सांगितलं, ज्या गोष्टी घडणार आहेत ना त्या तुम्हाला प्रेझेंटली अगोदर सांगितल्या. सगळ्या भाषणामध्ये आहे का राजसाहेबांनी जे जे मुवमेंट सांगितले ना ती ती झाली आहे. कारण की ना त्यांना माहिती आहे काय होणार आणि काय घडणार आहे. राजसाहेबांनी ना मतदार भाऊंना किंवा मुंबईकरांना सगळ्यांना वॉर्निंग केलं आहे की बघा आपल्या मुंबईमध्ये काय चालले आहे, सगळ्या गोष्टी म्हणजे पुण्यातल्या बोला सगळ्या गोष्टीला राजसाहेबांनी आपल्या पूर्ण भाषेमध्ये सांगितलं आहे. पण लोक आहेत ना ते व्यवस्थित ऐकत पण नाही आणि इग्नोर करतात. आणि राजसाहेब आहेत ना दरवेळा ना मराठी माणसाच्या पाठीशी उभे राहतात. पण मराठी माणसं काय इकडून ऐकतात इकडून सोडून देतात. आता ही वेळ अशी आहे ना की ह्या इलेक्शनला ना राजसाहेबांना साथ दिला पाहिजे, कारण की मुंबई आहे ना एक अशा लेवलला चालली आहे ना, आणि येत्या काही काळात आहे ना राजसाहेब जर आले ना युवांना नोकऱ्या म्हणा खूप काय, राजसाहेब आहेत ना ब्रिलियंट आहेत, ते काहीतरी असं करतील ना मराठी माणसासाठी की मराठी माणूस पण तो विचार नाही करू शकत.
मुंबई बघा आता म्हणजे ठाकरे बंधूंची युती आणि ठाकरे बंधूंच्या युतीचा परिणाम हा मुंबईकरांवर झाला आज, म्हणजे आजच युती जाहीर झाली त्याचा परिणाम झाला असं वाटतं का मतदार म्हणून?
परिणाम तर नाही झाले, पण राजसाहेबांनी एका स्टेटमेंटमध्ये दिलेलं की जे कोणी नाही केलं ते देवेंद्रनी केले. आज दोन्ही भाऊ एकत्र आलेत. बघा, मी कोणाला असं बोलत नाही की मी कुठल्या पक्षाचा नाही आहे, पण बघा कधी ना कधी काही गोष्टी घडण्यासाठी ना चांगलं काहीतरी होतं. मी BJPला काय चुकीचं नाही बोलत, कुठल्याही पक्षाला चुकीचं नाही बोलत आहे, पण बघा आज जे दोन भाऊ एकत्र आलेत ना ती मुंबई शिक्षित सुंदर आणि काहीतरी बनवण्यासाठी आलेत. आणि मला असं स्वतःचं मत आहे ना की एकदा राजसाहेब किंवा दोन्ही भाऊ एकत्र येऊन आहे ना ह्या मुंबईला आणखीन सुंदर बनवतील. त्यामुळे ना BJP एक खरं सांगू, मराठी माणसाने डोक्यात ठेवलं, BJP ना दिल्लीमध्ये बेस्ट आहे. मोदी साहेब आहेत ना जे इंडियासाठी करतात ना किंवा आमच्या मराठी माणसासाठी करतात ना ते ब्रिलियंट आहे. पण मुंबईमध्ये महापौरमध्ये ना राजसाहेब आले पाहिजे, कारण राजसाहेब काय उद्धव साहेबांनी तर एवढं वर्ष केलं, पण एक चान्स आमच्या राजसाहेबांना पण दिला पाहिजे.
एकदम माझ्या मतदार म्हणून तुम्ही खुल्या मनाने सांगितलं की दिल्लीत मोदी असावे परंतु राज्यात ठाकरे असावे असं तुमचं थेट मत आहे.
हक्क आहे, हा हक्क आहे. हा हा तर पूर्ण म्हणतात ना इंडिया ना एक वरच्या लेवलला जाईल. कारण कसं आहे महाराष्ट्र आणि मुंबई आता असं झालं आहे ना, मुंबई एक बिझनेस पार्क झालं एका प्रकारे. बघितलं की बाहेरची लोकं येत आहेत, काम करत आहेत. बघा राजसाहेबांना कधी कोणाचा त्रास नाही. राजसाहेब काय बोलतात, जे चुकीचे आहेत ना, आता सगळे म्हणतात की भैया लोकांना हे असं बोलतायत, कोणाला हे करतात, जो चुकीचा आहे त्यालाच करतायत. कसं आहे लोकांनी ना शांतपणे विचार केला साहेब काय बोलतात. आता कधी कधी काय होतं, कुठे विषय असा भानगड होते आणि दरवेळा मनसेचं नाव हिटलं होतं की मनसेने असं केलं तसं केलं. अरे मनसे ते करायच्या मागे रिझन काय हे पण तर बघा. उगाचच्या उगाच कोणाला मारणार नाही, पण त्या माणसाने काय केलं आहे हे पुरेपूर कोण दाखवत नाही. बघा मीडिया ते त्यांचं काम करते, TRP ते त्यांचं काम करते, पण रिअल जो माणूस काम करतो ना त्याच्याबद्दलचा इतिहास भूगोल बघतच नाही कोण. आणि हे काम आहे ना मराठी माणसाने केलं पाहिजे. मराठी माणूस आहे ना, आज कुठल्या लेवलला चालला आहे, आज बिझनेसच्या सगळ्या लेवलला आपण आहे ना, इंडिया एक टॉप लेवलला झालं. मिलिटरी बोला, बिझनेस बोला, सगळं. आता डेव्हलपमेंट बघा, मेट्रो विट्रो काय नाही. आता आदित्य साहेबांनी लास्ट टाईम काय सांगितलं, 24 तास मुंबई, म्हणजे त्यांचं पण काहीतरी स्वप्न आहे ना, त्यांना पण युवाना कुठेतरी न्यायचं आहे. पण काय होतं, हे पॉलिटिक्स आणि खिचडी झाली, जो तो असं केशामध्ये वॉलेटसारखा ठेवतो, ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, काय होणार आहे याच्याने?
पण मतदार म्हणून याचा वैताग नाही येत किंवा राग नाही येत?
आम्हाला नाही येतं, कारण की आम्ही आहे ना कित्येक वर्ष बघतो ना, मंत्री किंवा आमदार खासदार सगळे काय करतात, इकडून तिकडे इकडून, पण त्याच्यावर त्यांचाच इन्सर्ट होतोय. आता लोक आम्ही आहे ना युवा आता एवढे स्मार्ट झालो, आम्हाला माहिती आहे कोण कसं आहे काय आहे. आताच्या इलेक्शनमध्ये आम्ही हे विचार करतो की सगळ्या माणसांनी ना आमचा विचार करा, नव्या पिढीचा. आता गेले कित्येक वर्ष म्हणतो आम्ही शिवसैनिक आहे, शिवसैनिक आहे, पण शिवसैनिक असून मग शिवसेनेवर सगळ्या लोकांनी काय केलं आहे, फक्त त्या पार्टीचा उपयोग करून घेतला आहे, पण पार्टीसाठी नाही. आणि जे कट्टर होते बघा, राजसाहेब कट्टर ते अजून कुठल्या पक्षातून काय जे गेले त्यांना खुले दरवाजे ठेवले, जा. उद्धव साहेबांनी जायचं जा, कारण की का ते स्ट्रॉंग आहेत, का एका मताने आहेत. आता बाळासाहेबांचं काय होतं, माझा महाराष्ट्र, कारण आम्ही पण तशाच मताचे आहे. फक्त माझं एकच मत आहे की हात जोडून विनंती आहे की आपल्या मराठी माणसाने ह्या वेळेला राजसाहेबांकडे थोडं लक्ष द्यावं. जर आमच्या पिढीला पुढे भविष्यात चांगलं काहीतरी करायचं आहे तर आम्हाला राजसाहेब पाहिजे. राजसाहेब ह्यासाठी पाहिजे की ते त्यांची राजनीती आणि त्यांचं जे नेतृत्व आहे ना ते ऑसम आहे, आणि तेच मराठी माणूस समजत नाही. आता
अगदी म्हणजे मतदार म्हणून काय वाटतं, मुंबईकरांचं लोकमत कोणाला असेल?
बघा कसं आहे, हर एकाला स्वातंत्र्य आहे, जो तो आता इलेक्शनच्या टायमाला काय कुठे वोट करतं काय माहिती नाही. पण आता ह्यावेळी आम्ही का म्हणतो माहिती आहे का, आमच्या नवी पिढीला बघून आहे ना तुम्ही वोट करा. कारण कसं आहे, कित्येक आमचे वयस्कर लोक आहेत किंवा सिनियर लोक आहेत, ते काय करतात पक्ष आता त्यांची कामं कोण नॉर्मली आमदार खासदार करतं ते तेवढ्यापुरतं असतं. त्यानंतर 5 वर्ष कोण काय करतं त्याच्याकडे लक्षात नाही. तुम्ही दरवेळा हे नका बघू, हा महाराष्ट्र माझा आहे अशा मताने काम करा. कसं आहे माहिती आहे, काय काय लोक स्लम एरियात काय पाण्याचा प्रॉब्लेम आहे, शाळेत ॲडमिशन नाही भेटत आहे, नॉर्मली त्यांचा नगरसेवक जे आहे ते जाऊन कामं करतात. मग सगळ्यांना काय वाटतं की हा पक्ष चांगला आहे. एका मतात पक्षाच्या ह्याच्यात जो काम करतो ना त्याच्याकडे मत द्या, माझं असं मत आहे. आणि जर हे जर केलं ना तर खरंच हा नवा भारत आहे ना काहीतरी जबरदस्त बनेल.
नक्कीच लगेच मतदार म्हणून त्यांनी सांगितलंय की राजाला साथ द्या, परंतु त्यांचं एक मत असंही आहे की जो काम करतोय, जो विकास करतोय, जो जनतेसाठी काम करतोय त्याला प्रामुख्याने मतदान दिलं पाहिजे. परंतु आता येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. मतदान यावेळीस मुंबईकर कोणाला करेल, काय वाटतं?
काय सांगता येत नाही. जो जास्ती नोटा देईल त्याला मतदान.
असं आहे.
आपल्याकडे असंच चालतं.
असंच चालतंय.
हो.
ठाकरे बंधूंच्या युतीचा काही इम्पॅक्ट नाही पडणार का?
अहो, ते बाळ ठाकरे कुठे आणि त्यांचे बंधू कुठे, चिकार फरक आहे.
म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंबद्दल आपण म्हणत आहात.
हा, ते बाळ ठाकरेमध्ये आणि ह्याच्यामध्ये चिकार फरक आहे.
अगदी अगदी निश्चित.
हां, मग
पण त्यांच्या
आणि आता काय माहिती आहे काय, की आताच्या जमान्यामध्ये बाळ ठाकरे असले असते ना तरी नोटा दिल्याशिवाय निवडून आले नसते, कारण हा लोकांना सवय झाली आहे.
अगदी. पण मतदार म्हणून तुम्हाला म्हणजे याचा राग येत नाही या गोष्टीचा?
राग येऊन करणार काय? राग येऊन करणार काय? राग यायचा आणि स्वतः डोकं आपटून घ्यायचं भिंतीवरती.
नाही, पण जी सत्ता बसते किंवा येणाऱ्या काळामध्ये मुंबई महापालिका आहे, मुंबईचे प्रश्न अनेक उद्भवतात, तर मुंबईचा प्रश्न सोडवणार कोण?
मुंबईचा प्रश्न आपोआप सुटला जातो.
सुटलं जातं
हो, कोण सोडवणार नाही, सोडवणारे कोणी नाही आहेत, सगळे आपले खिसे भरणारे आहेत
म्हणजे सर्वच राजकीय पक्ष असं.
सगळे राजकीय पक्ष. आता मी शिव्या ह्या शाळेत होतो त्याच्यामुळे मी शिव्या देत नाही, पण शाळेतून बाहेर पडल्यावर लक्षात आलं की चार गोष्टी 15 मिनटं समजावून सांगितल्या ना तर जो इफेक्ट होत नाही ना तो एक सणसणीत आईबापावरून शिवी दिली की होतो.
हा हा ओके.
म्हणून शाळेतून बाहेर आल्यावर शिवी द्यायला शिकलो. त्याच्या अगोदर मी कधी शिवी देत नव्हतो, कारण मी ह्या शाळेतला आहे.
बालमोहन मधलं.
<coughs>
अगदी. एक मतदार म्हणून तुम्हाला काय वाटतं, मुंबईकरांचं लोकमत यंदा कोणाच्या पाठीची असेल? तुमचं लोकमत कोणाच्या पाठीची असेल हे सांगा.
माझं लोकमत मी डिक्लेअर करत नाही ना, सांगायचं नसतं असं. मी नाही मी कोणाला मत देणार हे मी अजिबात सांगणार नाही.
पण पडघा कोणाचा भारी असेल? पण कोण कोण विजय होऊ शकतं यंदा महापालिका निवडणूक?
काय कोण कोण होईल, जो नोटा जास्तीत छापेल तो विजयी होईल.
तुम्ही पण ज्यांच्याकडनं नोटा घेणार त्यांनाच मतदान करणार.
नाही, मी बऱ्याच वेळेला जात पण नाही मतदानाला, कारण काय की हे सर्व चाललंय हे बरोबर नाही माझ्या दृष्टीने.
म्हणजे मतदार म्हणून म्हणजे तुम्हाला उत्सुकताच नाही की बाबा याला मतदान द्यावं किंवा हा उमेदवार काम करतो याला मतदान.
सुशिक्षित लोक असतात ना तिथे लोकशाही चालते, अशिक्षितांचा भरणा असतो ना तिथे लोकशाही चालत नाही.
हा, अगदी. हा,
ह्याने पैसे दिले ह्याच्याकडे जा, ह्याने दिले ह्याच्याकडे जा, ह्याने दिले ह्याच्याकडे जा, बस.
आव्हान काय कराल एक मतदार म्हणून? राजकारण्यांना आव्हान काय कराल, राजकीय नेत्यांना आव्हान काय कराल?
काय आहे, आपण काहीतरी आव्हान करायचं पण आपल्याला त्यातला 1% तरी ते पाळतील असं जर खात्री असेल तर आव्हान करायचं ना, नाही तर कशाला आव्हान करायचं.
बरोबर की नाही?
नक्कीच आपल्यासोबत मुंबईचे मतदार होते. खरं पाहायला गेलं तर मुंबईमध्ये आता वेगळंच जे ते राजकारण सुरू असताना पाहायला मिळतंय. एकीकडे महायुती आहे, दुसरीकडे ठाकरे बंधू आहेत, काँग्रेसच्या माध्यमातून स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे आणि अशामध्ये मुंबईकरांचं लोकमत कुणाला हेच आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला आहे. ते नेमकं काय म्हणालेत ते आपण पाहिलेलं आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, कॅमेरामॅन आदित्य कासारेसह तुम्ही पाहतात लोकमत.